लालबागच्या राजाने कार्यकर्त्यांना अद्दल घडवली. काल लालबागच्या राजाच्या विसर्जनावेळी झालेला गोंधळ आपण सगळ्यांनीच पाहिला. छत्तीस तासांच्या प्रतीक्षेनंतर अखेर ग्रहणाला अवघे काही मिनिटं बाकी असताना लालबागच्या राजाचं विसर्जन झालं. तर या दरम्यान लालबागच्या राजाने जाता जाता कार्यकर्त्यांना अद्दल घडवली अशा चर्चा सुरू झाल्यात. सोशल मीडियावर तर या प्रकारच्या पोस्टने धुमाकूळ घातलाय. लालबागचा राजा पैशांच्या म्हणजेच गुजरातच्या तराफ्यावर चढायला तयार नाही. मुंबईची शान असलेल्या लालबागच्या राजाला गुजरातचा तराफा नको म्हणून विसर्जनाला उशीर झाला. मंडळाने कोळी बांधवांना डावललं म्हणून राजाने कार्यकर्त्यांना अद्दल घडवली. तासन तास रांगेत उभं राहणाऱ्या सामान्यांना पाण्यात पाहणाऱ्या आणि श्रीमंतांना पायघड्या घालणाऱ्या डोक्यात हवा गेलेल्या व्ही व्ही I P कार्यकर्त्यांना बाप्पानेच पाण्यात खिळवून ठेवलं, अशा आशयाच्या अनेक पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सोबतच मराठा आरक्षणासाठी मुंबईत आलेल्या मराठा बांधवांचे खाण्यापिण्याचे हाल होत असताना लालबागच्या राजाच्या मंडळाने त्यांच्याकडे पाठ फिरवली. आता या घडल्या सगळ्या प्रकरणातून काहीतरी धडा घेत लालबागच्या राजाचे कार्यकर्ते सुधारणार का हे पुढच्या वर्षीच कळेल. पण तुर्तास यावर तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, खरंच राजाने मंडळाच्या कार्यकर्त्यांना अद्दल घडवली का, ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, ऑनलाईन नेताच्या इंस्टाग्राम पेजला आणि यूट्यूब पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका.